सब राजी खुशी। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?
हे आहे दारव्हा यवतमाळ रोड. आपण जात आहोत यवतमाळकडे, यवतमाळच्या साईडला. आणि दारव्यापासून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर लाडखेडच्या समोर Wardha Nanded railway line cross होणार आहे आणि या रोडला क्रॉस करणार आहे यवतमाळ दारव्हा रोडला. आणि यवतमाळ दारव्हा रोडला क्रॉस करताना रेल्वे लाईन जाईन खालून आणि सामान्य वाहतूक म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी ब्रिजचं काम चालू झालेलं आहे, म्हणजे रेल्वेला अडथळा नको म्हणून ते हे काम चालू झालेलं आहे. पेट्रोल पंपच्या साईडला बाण्यात गाव जे आहे, बाण्यातपाशी जे रेल्वे स्टेशन बनणार आहे त्याच्या साईडला हे काम चालू झालेलं आहे यवतमाळ जिल्ह्यातले. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असाल आणि असे व्हिडिओ अधिक पुन्हा तुम्हाला मिळाले पाहिजे, पाहायला भेटले पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ते काम पहिले करा, म्हणजे कसं आम्ही व्हिडिओ टाकल्याबरोबर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा लागेल तुम्हाला, ते दाबून द्या. तर चला हे व्हिडिओ आपण समोर अपडेट देतो तुम्हाला मी. तर या ब्रिजचं काम आता चालू झालेलं आहे, प्रगती पथावर आहे. मागील वेळेस आपण जेव्हा याची व्हिडिओ टाकलं होतं तेव्हा काहीही नव्हतं, परंतु आता काम चालू झालेलं आहे मित्रांनो. दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा प्रोजेक्ट आहे. एकोणचाळीस किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे. वर्ध्यापासून कामठवाड्यापर्यंत, ज्याला कळंब रेल्वे स्टेशन म्हणतात, तिथपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. तिथून कामठवाड्यापासून कळंब सहा किलोमीटर अंतरावर, पाच सहा किलोमीटर अंतरावर आहे. कामठवाड्यापर्यंत कंप्लीट झालेलं आहे. ते मागे निवडणूक होती तर लवकर त्यानं उद्घाटन केलं आणि रेल्वे चालू करून दिली. आता आशा आहे का नवीन जेव्हा <laughs> निवडणूक येईन तेव्हा हे नांदेडपर्यंत कंप्लीट झालेलं असेल. काम तर चालू आहे नांदेडपर्यंत, पण कामाची प्रगती जास्त करून यवतमाळ जिल्ह्यातनी आहे. पुसद उमरखेडपर्यंत जे आपण अपडेट दिलेली आहे अपडेट दिलेली आहे हदगावपर्यंतसुद्धा आहे. तर कामाची प्रोग्रेस इकडं चांगली आहे. आता समोर जी दृश्य तुम्ही बघू लागले ते बघा काम कसं चालू आहे ते प्रत्यक्ष तुम्हाला बघायला भेटत आहे आमच्यामार्फत. तुम्हीसुद्धा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. ट्रॅफिक डायव्हर्ट केलेली आहे मेन रोडवर, कारण की ते ब्रिजचं काम करताना काय अडथळा नको म्हणून.
तसं मित्रांनो, ही व्हिडिओ आम्हाला जनरली ही इकडले जे सुपरवायझर आहे काही बनवू नाही देत. ते कसं ते असते ना, केटलीपेक्षा <laughs> काहीतरी भारी म्हणते, तसं आहे ते. सुपरवायझर लोक नाही, बाकी वरचे अधिकारी जे आहेत त्यांचे काय प्रॉब्लेम नाही, त्यांचे काय ऑब्जेक्शन नाही. पण हे मच्छरसारखे जे बाकीचे आहे भिनभिन करणारे, तिने आम्हाला व्हिडिओ नाही बनवू देत, म्हणून व्हिडिओ थोडीशी कमी येत आहे. म्हणजे आम्ही अपडेट द्यायला थोडंसं टाईम लागत आहे. बघा काम कसं चालू आहे या ब्रिजचं. मित्रांनो, तुम्ही ही व्हिडिओ कुठून बघत बघत आहात ते नक्की सांगा आम्हाला. आम्ही जिथं जिथं आम्हाला जाणं होईन, पॉसिबल होईन, महाराष्ट्रात कुठं बी जिथं कोणते काही रेल्वेचे प्रोजेक्ट असन, हायवेचे प्रोजेक्ट असन, तिथचं व्हिडिओ आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही जिथं जिथं जाणं होईल तिथं. कसं कधी कधी टाईम आले महत्त्व राहते, म्हणजे टाईम आम्हाला भेटत नाही. कधी टाईम भेटला तर पाऊस चालू राहते आणि दोन्ही <laughs> नसले तर पैशाची प्रॉब्लेम राहते. तर सर्व आपल्या मनासारखं नाही होत ना, त्याच्यानं अपडेट यायला कधी कधी टाईम लागते. आता अपडेट देत असतो आम्ही नेहमीच, तुम्ही अवश्य पहा. आणि तुम्हाला काही सपोर्ट करायचा असेल तर super tank super thanks button आहे, त्याला दाबून तुम्ही सपोर्ट करू शकता. आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद. ही ब्रिजचीच अपडेट होती मित्रांनो. कसं छोटं काम असो या मोठं असो, त्याची अपडेट तुम्हाला भेटली पाहिजे, हे आमचं उद्देश आहे. कितीही काम राहू, ते तुम्हाला त्याची प्रगती कशी आहे कामाची, म्हणजे वर्धा नांदेड रेल्वे लाईनची, हे तुम्हाला माहिती मिळत राहावं निरंतर, म्हणून ही छोटी मोठी अपडेट आम्ही तुम्हाला देत असतो. आता लवकरच नांदेड जिल्ह्यातली तुम्हाला अपडेट येणार आहे, म्हणजे अर्धापूरची, आपले अर्धापूर रेल्वे स्टेशनची. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे कसं अर्धापूरची अपडेट टाकल्याबरोबर त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळाली पाहिजे त्याच्यासाठी. आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये.